ज्यांनी अण्णांना नावे ठेवली, विविध भूषणे दिली, तीच लोक अण्णांच्या पाठीशी उभे असल्याचे सांगत आहेत. अण्णांना उपोषण मागे घेण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत, मात्र विरोधकांना उपोषणात इंटरेस्ट नाही तर हे प्रकरण भिजत ठेवून त्याचे राजकारण करण्यात येत आहे, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर केली आहे. दरम्यान सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाचा आज 7वा दिवस आहे. त्या संदर्भात केंद्र आणि राज्य सरकारची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सरकारने घेतलेल्या निर्णयांची माहितीही देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आज दुपारी 1 वाजता राळेगण सिद्धीला पोहोचणार आहेत. त्यामुळे प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे.